मेष राशी चतुर्थीपासून ते महाशिवरात्रीपर्यंत या 10 घटना घडणारच. ही भविष्यवाणी काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. सत्य भविष्यवाणी. मित्रांनो, जय श्री गणेश. स्वागत आहे तुमचं भविष्यवेध मराठी या चॅनलमध्ये. मेष राशीच्या जातकांसाठी चतुर्थीपासून महाशिवरात्रीपर्यंतचा हा काळ केवळ दिनदर्शिकेतील काही दिवस नाहीत, तर नियतीने खास तुमच्यासाठी राखून ठेवलेला एक दैवी कालखंड आहे. जणू काही तुमच्या आयुष्याच्या पुस्तकातील एक नवे पान उघडणार आहे, ज्यावर बदल, समाधान, प्रगती आणि अंतर्मनाची शांतता यांची अक्षरे ठळकपणे उमटणार आहेत. अनेक दिवसांपासून मनात साचलेली चिंता, अपूर्णतेची भावना, अडकलेली कामे आणि भाग्याची वाट पाहणारी स्वप्ने या काळात हलकेच आकार घेऊ लागतील. तुम्हाला जाणवेल की घटनांची मालिका अचानक तुमच्या बाजूने वळत आहे. या काही दिवसांत घडणाऱ्या घटना तुमच्या विचारांना नवी दिशा देतील. तुमच्या प्रयत्नांना योग्य वेळ मिळेल. ज्या गोष्टी तुम्ही मनोमन मागत होता त्या गोष्टी हळूहळू वास्तवात उतरताना दिसतील. हा काळ तुम्हाला तुमच्या आतल्या शक्तीची ओळख करून देईल. संयम, श्रद्धा आणि सकारात्मकता यांचे खरे फळ काय असते याचा अनुभव तुम्ही प्रत्यक्ष घेणार आहात. म्हणूनच हा काळ साधा नाही, हा काळ तुमच्या जीवनातील महत्त्वाचा वळणबिंदू ठरणार आहे. 1. अचानक अडकलेले काम मार्गी लागेल. गेल्या अनेक दिवसांपासून किंवा महिन्यांपासून ज्या कामासाठी तुम्ही धावपळ करत होता, वारंवार प्रयत्न करूनही जे काम पुढे सरकत नव्हते, त्या कामाला या काळात अचानक गती मिळेल. कागदपत्रे अडकली असतील, परवानग्या प्रलंबित असतील, वरिष्ठांची सही थांबली असेल किंवा एखाद्या निर्णयाची प्रतीक्षा असेल, तर हे सर्व अडथळे हळूहळू दूर होताना दिसतील. विशेष म्हणजे ज्या व्यक्तीकडून तुम्हाला फारशी अपेक्षा नव्हती तीच व्यक्ती या कामात मदतीचा हात देईल. काही वेळा नियती योग्य वेळ येईपर्यंत काम थांबवून ठेवते आणि योग्य क्षणी सर्व मार्ग खुले करते, तसाच अनुभव तुम्हाला येईल. तुमच्या संयमाचे फळ मिळेल आणि तुमच्या प्रयत्नांची दखल घेतली जाईल. 2. धनप्राप्तीचा अनपेक्षित मार्ग उघडेल. आर्थिक बाबतीत ज्या तणावातून तुम्ही जात होता त्यातून मोठा दिलासा मिळेल. जुनी थकबाकी, उधारी, परत न मिळणारे पैसे, अडकलेले व्यवहार किंवा प्रलंबित देयके या काळात परत मिळण्याची शक्यता प्रबळ आहे. एखाद्या नव्या कामातून, साईड इन्कममधून किंवा एखाद्या जुन्या गुंतवणुकीतून अनपेक्षित लाभ होऊ शकतो. तुम्हाला पैशाबद्दल असलेली चिंता कमी होईल आणि आर्थिक स्थैर्याची जाणीव होईल. खर्चाचा ताळमेळ बसेल. विशेष म्हणजे पैशाचा योग्य उपयोग कसा करायचा याची स्पष्टता तुम्हाला मिळेल, ज्यामुळे भविष्यासाठी आर्थिक नियोजन अधिक मजबूत होईल. 3. कुटुंबातील तणाव कमी होऊन वातावरण प्रसन्न होईल. घरातील वातावरण जे काही दिवसांपासून ताणतणावाने भरलेले होते त्यात मोठा बदल जाणवेल. गैरसमज, नाराजी, अबोला किंवा छोट्या गोष्टींवरून निर्माण झालेले मतभेद या काळात आपोआप कमी होतील. संवाद वाढेल, एकमेकांना समजून घेण्याची भावना निर्माण होईल. घरात पुन्हा हसू, आनंद आणि एकत्र वेळ घालवण्याची संधी मिळेल. घरातील ज्येष्ठ व्यक्तींचे मार्गदर्शन महत्त्वाचे ठरेल. घरातील एखाद्या शुभ प्रसंगाची चाहूल लागेल, ज्यामुळे वातावरण अधिक प्रसन्न होईल.
4. करिअरमध्ये सकारात्मक संकेत मिळतील. नोकरी, व्यवसाय किंवा व्यावसायिक जीवनात सकारात्मक बदल दिसू लागतील. तुमच्या कामाची दखल घेतली जाईल. वरिष्ठांकडून कौतुक, नवीन जबाबदारी, बढतीची चर्चा किंवा एखाद्या मोठ्या प्रोजेक्टची संधी मिळण्याची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन ग्राहक, नवीन करार किंवा नवीन कल्पना यशस्वी होण्याची चिन्हे आहेत. तुमच्या कष्टांना योग्य दिशा मिळेल. या काळात घेतलेले निर्णय भविष्यात मोठा फायदा करून देतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि कामात नवीन ऊर्जा जाणवेल. 5. आरोग्यात सुधारणा जाणवेल. शारीरिक आणि मानसिक थकवा जो तुम्हाला जाणवत होता तो कमी होईल. झोपेची गुणवत्ता सुधारेल. मन प्रसन्न राहील. दीर्घकाळ चालू असलेले किरकोळ त्रास जसे की डोकेदुखी, अंगदुखी, अशक्तपणा, अस्वस्थता यामध्ये सुधारणा जाणवेल. मन शांत राहिल्यामुळे शरीरावरही सकारात्मक परिणाम होईल. तुम्हाला स्वतःसाठी वेळ काढण्याची इच्छा होईल. चालणे, योग, प्राणायाम किंवा ध्यान याकडे तुमचा ओढ वाढेल, ज्यामुळे आरोग्य आणखी सुधारेल. मानसिक स्पष्टता वाढल्यामुळे निर्णय क्षमता सुधारेल. 6. मनात आध्यात्मिकतेकडे ओढ वाढेल. या काळात तुमचे मन नकळत शांततेकडे वळू लागेल. पूर्वी ज्या गोष्टींनी अस्वस्थता निर्माण होत होती त्या गोष्टींचा प्रभाव कमी होईल आणि अंतर्मनाला स्थैर्य देणाऱ्या गोष्टींकडे तुमचा ओढ वाढेल. शिवनामस्मरण, मंत्रजप, ध्यान, मंदिर दर्शन, वाचन किंवा एकांतात बसून स्वतःशी संवाद साधण्याची इच्छा निर्माण होईल. ही केवळ धार्मिक भावना नसून तुमच्या मनाला मिळणारी एक खोल विश्रांती असेल. तुम्हाला जाणवेल की अनेक प्रश्नांची उत्तरे बाहेर नसून तुमच्याच आत दडलेली आहेत. या काळात केलेली प्रार्थना, साधना आणि मनन तुम्हाला मानसिकदृष्ट्या अधिक मजबूत करेल. निर्णय घेताना गोंधळ कमी होईल आणि अंतःप्रेरणा स्पष्ट मार्ग दाखवेल. 1. एखादी जुनी इच्छा पूर्ण होण्याच्या मार्गावर येईल. खूप दिवसांपासून मनात जपून ठेवलेली एखादी इच्छा, स्वप्न किंवा ध्येय जे सतत पुढे ढकलले जात होते ते आता प्रत्यक्षात येण्याच्या मार्गावर येईल. कदाचित ही इच्छा करिअरशी संबंधित असेल, कदाचित घर, वाहन, शिक्षण, प्रवास किंवा वैयक्तिक आयुष्यातील एखादी महत्त्वाची गोष्ट असेल. आत्तापर्यंत परिस्थिती, वेळ किंवा साधनांच्या अभावामुळे हे शक्य होत नव्हते, परंतु या काळात योग्य वेळ, योग्य साधने आणि योग्य संधी एकत्र येताना दिसतील. तुम्हाला वाटेल की नियती स्वतःच तुम्हाला तुमच्या स्वप्नाच्या जवळ नेत आहे. या संधीची योग्य वेळी ओळख करून घेऊन तिचा स्वीकार करणे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरेल. 8. एखादी नवीन ओळख लाभदायक ठरेल. या काळात एखाद्या नवीन व्यक्तीची भेट होण्याची शक्यता आहे. ही व्यक्ती तुमच्या आयुष्यात दीर्घकालीन सकारात्मक बदल घडवेल. कदाचित ही भेट व्यावसायिक कारणाने होईल, कदाचित सामाजिक कार्यक्रमात किंवा एखाद्या ओळखीच्या माध्यमातून. सुरुवातीला ही साधी ओळख वाटेल, पण पुढे जाऊन हीच ओळख तुमच्यासाठी मार्गदर्शक, सहाय्यक किंवा संधी निर्माण करणारी व्यक्ती ठरेल. या व्यक्तीमुळे तुम्हाला नवीन विचार, नवीन दृष्टिकोन आणि नवीन दिशा मिळेल. म्हणूनच या काळात भेटणाऱ्या प्रत्येक व्यक्तीकडे सकारात्मक दृष्टीने पाहणे आणि संवाद साधणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. 9. आत्मविश्वासात मोठी वाढ होईल.
गेल्या काही काळात जे संभ्रम, भीती किंवा निर्णय घेण्यातला संकोच तुम्हाला जाणवत होता तो कमी होईल. तुमच्या विचारांमध्ये स्पष्टता येईल. तुम्ही तुमच्या मतांवर ठाम राहाल आणि लोकही तुमच्या मताचा आदर करतील. तुमच्या बोलण्यात आणि वागण्यात एक वेगळी ठामपणा आणि स्थैर्य जाणवेल. स्वतःवरचा विश्वास वाढल्यामुळे तुम्ही नवीन गोष्टी करण्यास धसाल. आधी टाळत असलेल्या जबाबदाऱ्या तुम्ही आत्मविश्वासाने स्वीकाराल. हा वाढलेला आत्मविश्वास तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक दोन्ही आयुष्यात सकारात्मक परिणाम घडवेल. 10. महाशिवरात्रीच्या दिवशी भाग्याचा निर्णायक वळणबिंदू. महाशिवरात्री हा तुमच्यासाठी अत्यंत विशेष ठरणार आहे. या दिवशी केलेली शिवपूजा, जप, अभिषेक किंवा मनोभावे केलेली प्रार्थना तुमच्या आयुष्यात दीर्घकालीन सकारात्मक परिणाम देईल. हा दिवस जणू तुमच्या जीवनातील एका नव्या पर्वाची सुरुवात असेल. तुमच्या मनात नवीन संकल्प निर्माण होतील आणि त्या संकल्पांना पूर्ण करण्यासाठी तुम्हाला अंतःशक्ती मिळेल. या दिवशी तुम्ही जे काही ठरवाल त्यासाठी नियती तुमची साथ देईल. अनेक दिवसांपासून थांबलेले भाग्य जणू या दिवशी गती घेईल आणि तुम्हाला एका नवीन उज्ज्वल दिशेने घेऊन जाईल. चतुर्थीपासून सुरू झालेला हा शुभ प्रवास महाशिवरात्रीला एका अत्यंत सुंदर आणि अर्थपूर्ण टप्प्यावर पोहोचेल. या काळात तुम्ही जे अनुभवणार आहात ते केवळ बाह्य बदल नसतील, तर अंतर्मनातील खोल बदल असतील. तुमच्या विचारसरणीत, निर्णयांमध्ये, नात्यांमध्ये, कामात आणि श्रद्धेत एक नवीन स्पष्टता निर्माण होईल. तुम्हाला जाणवेल की अनेक गोष्टी योग्य वेळी घडण्यासाठीच थांबल्या होत्या. महाशिवरात्रीच्या दिवशी केलेली प्रार्थना, घेतलेले संकल्प आणि मनात निर्माण झालेली सकारात्मकता तुमच्या आयुष्याला दीर्घकाल दिशा देईल. या संपूर्ण काळात तुम्ही स्वतःमध्ये जो बदल अनुभवाल तोच पुढील दिवसांसाठी तुमची खरी ताकद ठरेल. श्रद्धा ठेवून आलेल्या संधीचा स्वीकार करून आणि आत्मविश्वासाने पुढे जात राहिलात तर हा काळ तुमच्या आयुष्यात सुवर्णाक्षरांनी लिहिला जाईल. नियती तुमच्या बाजूने उभी आहे, फक्त तुम्ही तिच्यावर विश्वास ठेवण्याची गरज आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गणेशा लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.